जालना शहराच्या विकासाचा नियोजनबद्ध आराखडा तयार करून आम्ही विकास कामे पूर्ण केली. विरोधी पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आपण केलेल्या विकास कामांची माहिती असल्याने विकासासाठी ते शिवसेनेत येत आहेत, त्यांचा पक्षात योग्य सन्मान केला जाईल अशी हमी शिवसेना उपनेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी दिली आहे.
सर्व आपत्ती या ठिकाणी सांगितली, त्यांच्या नेत्याविषयीचे अनुभव सांगितले.
इकडे असे असे मग.
नाही, जमलं जमलं जमलं.
मी तर त्यांच्या नेत्याविषयी फक्त एवढंच सांगतो की तो आयत्या बिळावरचा नागोबा आहे. लोक 5 वर्ष मला ठेवतात, 5 वर्ष त्याला ठेवतात. मी मेहनत करून कार्यक्रम मंजूर करून आणायचे आणि कार्यकाळ संपत आला की आयत्या बिळावर हा नागोबा येऊन बसतो. तुम्हाला कल्पना आहे की जालना शहराची पाणी पुरवठा योजना आम्ही मंजूर केली हे राहुल तुम्हाला सांगेल. मी उच्च न्यायालयामध्ये गेलो, हायकोर्टामध्ये माझ्या नावाने याचिका दाखल केली आणि माननीय उच्च न्यायालयाने आपल्याला या याचिका आपली तशी ठेवून आपल्याला सरकारला पैसा द्यायला लावला. कोर्टामध्ये आपल्याला 50 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मिळाला. 100 कोटी रुपयाची योजना आपल्या कोर्टात जाण्यामुळे आपल्याला मिळाली. आणि खोटा नाटा जलसम्राट कोण झाला? योजना कोणी आणली? तुम्हाला आठवत असेल संजय राऊत साहेब होते, त्यांना मी योजनेच्या उद्घाटनाला या ठिकाणी आणलं. इंदेवाडीच्या कोपऱ्यापर्यंत पाणी आपण आणलं. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, माझा त्यानंतर पराभव झाला आणि विजेसाठी आंदोलन केलं ना, हा खोटा नाटा जलसम्राट राहुल तुम्ही करून टाकला. तुम्हाला पश्चाताप असेल त्या गोष्टीचा आज की योजना आम्ही या ठिकाणी आणली, ज्या गोष्टीचा उल्लेख अभिमन्यूने या ठिकाणी केला की आम्हाला सांगितलं जातं की 5 कामं सांग. अरे हा बायपास कोणी केला? या बायपाससाठी मला 100 चक्रा दिल्ली आणि भोपाळला मारावं लागला. गणेशराव, विष्णू तुला कल्पना आहे पूर्णपणे. हा बायपास पूर्ण व्हावा म्हणून वनीकरण मधून जात असताना वनीकरणचं हेडक्वार्टर भोपाळ आहे.
2011 मध्ये जालना नगरपालिकेत आमची सत्ता आली. 2011 मध्ये ज्यावेळेस आम्ही सगळे नगरसेवक निवडून गेलो त्यावेळेस भाऊ मी काँग्रेस पक्षाचा गटनेता होतो. माझ्याकडे पाणी पुरवठा सभापतीची जबाबदारी होती. भाऊ पाणी पुरवठा सभापतीची जबाबदारी असताना जालना शहरामध्ये एक योजना आली भाऊ, पाणी पुरवठ्याची डिस्ट्रीब्युशन योजना, जे काळे पाईप आपल्या पूर्ण शहरात हातरले गेले ती योजना आली भाऊ. त्याचा DPR बनवताना माझा त्या ठिकाणी हिरारीनं सहभाग होता भाऊ. मी पाणी पुरवठा सभापती होतो, त्याच्यात बरेचसे चेंजेस मी केले. माझा वार्ड गांधीनगर ढोरपूर या वार्डासाठी शहरामध्ये 14 पिण्याच्या टाके उपलब्ध झाल्या होत्या, त्याच्यापैकी 2 टाक्या मी माझ्या वार्डासाठी त्यावेळेस करून घेतल्या होत्या भाऊ. भाऊ त्यावेळेस एक नारा दिला होता आम्ही, तो नारा असा होता भाऊ की पाणी पुरवठा आम्ही म्हणजे दारात पाणी आलं पण घरात पाणी आलं नाही, हा पहिला नारा होता. दुसरा नारा असा होता भाऊ, प्रत्येक नळाला आम्ही मीटर बसवू, हा एक नारा होता. तिसरा नारा भाऊ असा होता त्यावेळेस की आम्ही प्रत्येक नळाला मीटर बसवू आणि नंतर बिसलरी मुक्त पाणी देऊ, जालना शहराला बिसलरी मुक्त पाणी देऊ. आणि चौथा नारा आमचा असा होता की 7/24 म्हणजे 24 तास आम्ही नळाला पाणी देऊ. या ठिकाणी माझ्या महिला भगिनी बसलेल्या आहेत, त्यांना त्यावेळेस त्यांनी भाऊ 2019 विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आम्ही घराघरात लोकांना जाऊन सांगितलं की तुम्हाला 24/7 पाणी येणार आहे, तुमच्या नळाला तुम्हाला बिसलरीचं पाणी घ्यायची गरज पडणार आहे, पडणार नाही, असं आम्ही वारंवार लोकांना सांगितलं. भाऊ आमच्यावर खऱ्या अर्थाने पश्चातापाची वेळ तेव्हाच आली. 2019च्या निवडणुकीत कैलास गोरंट्याल विजय झाला आणि आज 2024 असून सुद्धा माझ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याकडे खरंच 24/7 पाणी येतंय का? माझा प्रश्न आहे तुम्हाला, खरंच हातवर करून सांगा की 24/7 पाणी येतंय का तुम्हाला? तुमच्या कोणाच्या नळाला आज मीटर बसवलेलं आहे? आहे का कोणाच्या नळाला मीटर बसवलेलं? हा पाण्याचा प्रॉब्लेम भाऊ ज्वलंत आहे, हा आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागेल. हा कैलास गोरंट्यालकडून सॉल्व्ह नाही होणार. आणि या ठिकाणी माझ्या महिला भगिनी उपस्थित आहे. भाऊ तुम्हाला या ठिकाणी सांगतो की पिण्याच्या पाण्यासाठी या 6 महिन्यापूर्वी.